नमस्कार मित्रांनो, आज आपण एका रोमांचक प्रवासाला निघणार आहोत जिथे आपण अनोळखी लोकांशी चिनी भाषेत संवाद साधायला शिकूया. समजा तुम्ही चुकून कोणाला तरी धक्का मारला तर नम्रपणे माफ करा म्हणणे महत्वाचे आहे, ज्याला चिनी भाषेत द्युईबुची म्हणतात. द्युईबुची, मी तुम्हाला पाहिले नाही. चिनी भाषेत द्युईबुची वो कायेन दाओनी असे म्हणा. एकदा संवाद सुरू झाल्यावर समोरच्या व्यक्तीची विचारपूस करणे हा एक चांगला मार्ग आहे. तुमचा दिवस कसा चालला आहे हे विचारण्यासाठी नी जिंटियन झेनमे यांग असे म्हणा. नमस्कार, तुमचा दिवस कसा चालला आहे? चिनी भाषेत हल्लोनी जिंटियन झिनमे यांग असे विचारा. जर त्यांनी विचारले की तुमचा दिवस कसा चालला आहे, तर छान या अर्थासाठी हेन हाव असे उत्तर द्या. माझा दिवस खूप छान चालला आहे, धन्यवाद. चिनी भाषेत वो जिंटियन हेन हावशिये शी आहे. एखाद्या अनोळखी व्यक्तीबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी तुमचा व्यवसाय काय आहे याबद्दल विचारणे हा एक सोपा मार्ग आहे, जे चिनी भाषेत नी शुई शेमे शुई असे विचारले जाते. नमस्कार, तुमचा व्यवसाय काय आहे? चिनी भाषेत हल्लोनी शुई शेमे शुई असे विचारा. जर तुमचा व्यवसाय शिकवणे असेल तर तुम्ही मी शकवत आहे असे म्हणू शकता, ज्यासाठी चिनी भाषेत वोशी लाओशी हा शब्दप्रयोग आहे. नमस्कार, मी एक शिक्षिका आहे. चिनी भाषेत हल्लो ओशी लाओशी असे म्हणा. तर मित्रांनो, आज आपण अनोळखी लोकांशी बोलण्यासाठी काही नवीन चिनी वाक्ये शिकलो. आता सराव करा आणि नवीन लोकांशी बोलायला सुरुवात करा.